किती रागाने सांगू तुला, किती प्रेमाने सांगू तुला, किती रागाने सांगू तुला, किती प्रेमाने सांगू तुला. मी गवळ्याची नार नको छेडू तू रे मला. मी गवळ्याची नार नको छेडू तू रे मला. किती रागाने सांगू तुला, किती प्रेमाने सांगू तुला, किती रागाने सांगू तुला, किती प्रेमाने सांगू तुला. मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला. मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला. घरी बाळाला ठेवूनी आले मी रे पाण्याला. घरी बाळाला ठेवूनी आले मी रे पाण्याला. सासू बघेल माझी वाट येताना रस्त्याला. सासू बघेल माझी वाट येताना रस्त्याला. नवा कोरा कालचा तूने माझा माठ फोडिला. नवा कोरा कालचा तूने माझा माठच फोडिला. मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला. मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला. किती रागाने सांगू तुला, किती प्रेमाने सांगू तुला, किती रागाने सांगू तुला, किती प्रेमाने सांगू तुला. मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला. मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला. मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला. तुझ्या नादाने कृष्णा रे सारे गोकुळ वेडे झाले. तुझ्या नादाने कृष्णा रे सारे गोकुळ वेडे झाले. नाद बासुरीचा ऐकुनी मन राधेचे मोहिले. नाद बासुरीचा ऐकुनी मन राधेचे मोहिले. असा कसा रे तू कान्हा यशोदेचा लाडला. असा कसा रे तू कान्हा यशोदेचा लाडला. मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला. मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला. दास विश्वंभर म्हणे हा कृष्ण कान्हा, यशोदेच्या घरी हा द्वारकेचा राणा.
यशोदेच्या घरी हा द्वारकेचा राणा. कंस मामाचा बाई याने कसा काटा काढला, कंस मामाचा बाई याने कसा काटा काढला. मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला, मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला. किती रागाने सांगू तुला, किती प्रेमाने सांगू तुला, किती रागाने सांगू तुला, किती प्रेमाने सांगू तुला. मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला, मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला, मी गवळ्याची नार नको छेडू रे तू मला. धन्यवाद.